संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti_sarees.
माझं नाव काशीनाथ भीमू गोरे, यंत्रमाग कामगार जाबर म्हणून काम करतोय. परंतु मी सातशे अठ्ठावीस अब्लिक एक रे नगरमध्ये दुसऱ्या पहिल्या मजल्यावर दोनशे एक नंबर प्लॉट नंबर दोनशे एक याचं मी दोन हजार एकवीसला माझा लोन मंजूर झाला होता. परंतु मी दोन वर्षेपर्यंत भरलो एकवीसशे रुपयेप्रमाणे किंवा एक हजार दोन हजार पन्नास असं करत करत व्याज भरपूर चालल्यामुळं माझ्या बचतीमधून दहा हजार वीस हजार तीस हजार असं करून मी पूर्ण लोन आता क्लिअर केलेलं आहे. आणि आता ते क्लिअर केल्यानंतर हे मला ओरिजिनल कागदपत्रांनी मास्तर साहेबांनी दिलेले आहेत. मास्तर साहेबांचे मी धन्यवाद मानतो की खरंच माझ्या या गरीब गरीब परिस्थितीमध्ये मला जे घर मिळालं, दुःख वाढतोय की आनंद, एक घर माझ्या स्वप्नाचं घर मला मिळालं. काय अजून माझ्या मी आड मास्तरला मी देव माणूस म्हणून माझी बोलण्यात हे वाढतोय का हसरू येतात. एवढं गरीब गरीब माणसाला एवढं सहकार्य करतात की एक देव माणसासारखंच माणूस आहे. म्हणून मला एक कळकळीची विनंती आहे, मास्तराचे मी कधीही ऋण राहीन आणि जे सांगेल माझ्या परीने मी काम करत राहीन. आणि मला गरीबात गरीब मला घर मिळालेलं आहे. मला एवढं दुःख वाटतो की थोडीशी मला एक आनंद आनंद बी होतोय की मला एक परिस्थिती म्हणून एक वीस पंचवीस लाखाचं किती लाखाचं घर असेल तर मी एक मी एवढं कर्ज फोडून मी महाराष्ट्र बँकेला एक विनंती केलं होतं की माझ्या थोडीशी लोन कमी व्हावं किंवा लो कर्ज कमी व्हावं म्हणून, तरी बी तिने एक लास्टला पासष्ट हजार रुपये राहिले होते, वरचे पाचशे रुपये तरी कमी करा, परंतु तिने काही कमी केलं नाहीत, पूर्ण रक्कम मी भरलेलं आहे. मी मॅडम मास्तरची आभार मानतो, सगळ्या स्टाफचा आनम आमा आभार मानतो की सगळ्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद आहे. असंच मला सहकार्य मिळावं. जय सलाम, जय हिंद.